भारत माता की.
श्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बाकी कुठलेही बॅनरबाजी न करता, होर्डिंग न लावता, हे फालतू न खर्च करता महारक्तदान संकल्प भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. राज्याचे अध्यक्ष रवींद्र भाऊ चव्हाण यांनी पूर्ण Maharashtra मध्ये जेवढे मंडळ आहेत, भारतीय जनता पक्षाचे Maharashtra मध्ये जवळपास बाराशे मंडळ आहेत, प्रत्येक मंडळामध्ये रक्तदान करण्यात हा संकल्प आम्ही केलेला आहे. आज हे नांदेड उत्तर ग्रामीण मंडळामध्ये मी आलेलो आहे. नांदेड शहरामध्ये नऊ मंडळ आहेत, नऊ ठिकाणी होत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त इतर तीन ठिकाणी सुद्धा रक्तदान होत आहे. नऊ मंडळ असताना देखील बारा ठिकाणी आमचं रक्तदान होत आहे. प्रत्येक ठिकाणी कमीत कमी शंभर रक्तदान व्हावं अशी आम्ही प्रत्येक मंडळाध्यक्षाकडे विनंती केलेली आहे. त्याप्रमाणे सर्व जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये छप्पन मंडळ आहेत, शहरामध्ये नऊ मंडळ आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे मंडळ आहेत. त्यामुळं सर्व ठिकाणी रक्तदान शिबिर होत आहे. आज जवळपास Maharashtra मध्ये जेव्हा संध्याकाळी आकडा येईल, एक लाख एक लाख बॅगचा टप्पा ओलांडलेला असेल Maharashtra मध्ये. हे सगळ्यात मोठं महा रक्तदान शिबिर Maharashtra मध्ये भारतीय जनता पक्षाच्या तर्फे करण्यात येत आहे. श्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बाकी कुठलेही बॅनरबाजी न करता, होर्डिंग न लावता, हे फालतू न खर्च करता महारक्तदान संकल्प भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. राज्याचे अध्यक्ष रवींद्र भाऊ चव्हाण यांनी पूर्ण Maharashtra मध्ये जेवढे मंडळ आहेत, भारतीय जनता पक्षाचे Maharashtra मध्ये जवळपास बाराशे मंडळ आहेत, प्रत्येक मंडळामध्ये रक्तदान करण्यात हा संकल्प आम्ही केलेला आहे. आज हे नांदेड उत्तर ग्रामीण मंडळामध्ये मी आलेलो आहे. नांदेड शहरामध्ये नऊ मंडळ आहेत, नऊ ठिकाणी होत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त इतर तीन ठिकाणी सुद्धा रक्तदान होत आहे. नऊ मंडळ असताना देखील बारा ठिकाणी आमचं रक्तदान होत आहे. प्रत्येक ठिकाणी कमीत कमी शंभर रक्तदान व्हावं अशी आम्ही प्रत्येक मंडळाध्यक्षाकडे विनंती केलेली आहे. त्याप्रमाणे सर्व जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये छप्पन मंडळ आहेत, शहरामध्ये नऊ मंडळ आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे मंडळ आहेत. त्यामुळं सर्व ठिकाणी रक्तदान शिबिर होत आहे. आज जवळपास Maharashtra मध्ये जेव्हा संध्याकाळी आकडा येईल, एक लाख एक लाख बॅगचा टप्पा ओलांडलेला असेल Maharashtra मध्ये. हे सगळ्यात मोठं महा रक्तदान शिबिर Maharashtra मध्ये भारतीय जनता पक्षाच्या तर्फे करण्यात येत आहे.
जय श्रीराम. Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज पूर्ण Maharashtra भर रक्तदान शिबिर चालू आहेत. त्या संयोगाने आम्ही आमच्या नांदेड शहरामध्ये आमच्या भाजपा जंगमवाडी मंडळामध्ये श्रीनगर येथे भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. मी सर्व जनतेला आवाहन करतो की सर्वांनी रक्तदान करून श्रेष्ठदान करावं. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. आदरणीय फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी रक्तदान करून सर्व त्यांना आपल्याला रक्ताची गरज आहे. असे बरेच लोक असे पेशंट असतात, त्यांना रक्तदान आवश्यक असते पण त्यांना मिळत नाही. त्यासाठी आम्ही सर्वांनी आज इथं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिराला असा भव्य असा प्रतिसाद लाभलेला आहे. आमच्या मंडळातील सर्व माता भगिनी, सर्व भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते उपस्थित असून सर्वांचे मी स्वागत करतो आणि सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय Maharashtra, जय श्रीराम.